कलरची आणि पदर जो काय तो राणी कलरचा आहे, त्याच्यावरती पण स्टोन वर्क येणार आहे. साडीची किंमत असणार आहे 3000 रुपये आणि आपल्याला येणार आहे फ्री शिपिंग ऑल इंडिया 2500 रुपये. ज्यांना ज्यांना पाहिजे स्क्रीनशॉट मारा. अतिशय सुंदर असं पार्टीवेअरचा पीस आहे. साडीची किंमत असणार 3000 रुपये, आपल्यासाठी येणार डिस्काउंट रेट 2500 रुपये, फ्री शिपिंगचा येणार आहे. त्याच्यानंतरचा जो सुंदर कलर आहे असा रेड कलरमध्ये येणार आहे, स्टोन वर्कमध्ये सिल्क मधला कपडा येणार आहे, सॉफ्ट असा, फुगणार नाही काही नाही. अतिशय सुंदर असा कलर आहे, रेड कलर मध्ये येणार आहे. साडीचा पदर तुम्हाला दाखवतो मी. अतिशय सुंदर अशी साडी आहे. यावरती जे बुट्टी येणार आहे, बुट्टीवर पण पूर्ण स्टोन वर्क येणार आहे आणि दोन्ही साईडने कॉन्ट्रास्ट त्याला बॉर्डर आहे मिक्स कलर मध्ये. हा जो असणार आहे पल्लू असणार, यावर पण स्टोन वर्क आहे पूर्ण रेड कलर वाईन कलरचे आणि गोंडा लेस येणार आहे साडीला. साडीचा कलर जो आहे तो डार्क रेड कलर असणार आहे पार्टीवेअर मध्ये. आणि साडीची किंमत जी असणार आहे 3300 रुपये साडीची किंमत, 3350 रुपये, 3350 रुपये. आणि आपल्याला जो रेट येणार आहे 3000 रुपये फ्री शिपिंगसह साडी येणार आहे तुम्हाला. ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट टाकणार साडीचा, साडी तुम्हाला मिळून जाईल घरपोच. साडी तुम्हाला परत एकदा दाखवतोय मी पूर्ण साडी. अतिशय सुंदर आहे साडी, बघू शकता तुम्ही. ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. 3000 रुपये फ्री शिपिंगसह ऑल इंडिया साडी मिळणार आहे तुम्हाला. हा साडीचा ब्लाऊज पीस येणार आहे, पूर्ण ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येणार आहे साडीचा. पूर्ण पूर्ण साडी क्लिअर केल्यानंतर अतिशय सुंदर दिसणार आहे, भरदार एकदम पार्टीवर तुम्हाला असे एकदम उठून दिसेल अशी साडी आहे. त्यावरती बुट्टी आहे, बघू शकते. एक आड एक बुट्टीला स्टोन वर्क केलेलं आहे याला. आणि खाली जे येणार आहे ते पूर्ण स्टोन वर्क आहे, खाली स्टोन वर्क एकदम अतिशय सुंदर काम केलेलं आहे याच्यावरती. मल्टी कलर मध्ये येते ती कॉन्ट्रास्ट बॉर्डर. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट टाका. 3000 रुपये फ्री शिपिंगसह ऑल इंडिया येणार आहे साडी. अतिशय सुंदर अशी साडी आहे. साडी नॉर्मल वॉश शॅम्पू मध्ये गेली तरी काही फरक नाही पडणार त्याला, असा पीस आहे. याच्यानंतर ती जी साडी असणार आहे ती पण दाखवतो तुम्हाला. पुढची पण पार्टीवेअर पीस, आजच्या सर्व पार्टीवेअर पीसच दाखवणार मी तुम्हाला. अतिशय हेवी असा सुंदर पूर्ण वियर पार्टी मोर पोपटच्या डिझाईन मधला पीस असणार, बघू शकता तुम्ही. आणि एकदम अतिशय सुंदर साडी, पूर्ण भरलेली साडी आहे, बघू शकता तिला. साडीचा पदर येणार, ब्रॉकेट पदर येणार, पदरला पण मोर पोपट येणार आहे. या साडीची किंमत असणार आहे 3500 रुपये आणि आपल्याला येणार आहे 3000 रुपये. ही वियरची बाजू आहे, पल्लू तुम्हाला मी दाखवतोय अजून हिचा, बघू शकता. पूर्ण ऑल ओव्हर वर्क केलेलं आहे साडीवरती, मोर पोपट. फक्त जे पल्लूला असतं ती फुल ब्रॉकेटची फुल वरची साडी आहे. देखो अतिशय सुंदर असे पूर्ण मोराची फुल डिझाईन याच्यावरती, डबल ब्रॉकेटचा पदर आहे एकदम सुंदर असा. आणि ही पोपट आणि मोराची डिझाईन जी पूर्ण साडीला येणार आहे. हा साडीचा जो पीस आहे मार्केट रेटमध्ये हा पीस तुम्हाला 5 ते 7 हजार रुपयाचा आहे. आपल्याकडे येणार आहे फक्त आणि फक्त 3000 रुपये, ते पण फ्री शिपिंगसह ऑल इंडिया. हे बघू शकता पूर्ण 6.25 मीटर साडी आणि हा पूर्ण तिचा असा अखंड असा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. ही वियरची बाजू आहे, बाकी पूर्ण बाजू जी तुम्ही जर बघितलं ना तर साडी पूर्ण भरलेली येणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि टाका, म्हणजे तुमच्यापर्यंत साडी पोहोचवली जाईल. हा पदर असणार आहे साडीचा, बघू शकता पदर पण एकदम अतिशय सुंदर साडी. आणि ही जी असणार आहे मुनिया बॉर्डर बघू शकता तुम्ही, मुनिया बॉर्डर पूर्ण ही साडी येणार आहे वियरची बाजू. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. ही जी गोल्डन पट्टी लेस येणार आहे तुम्ही ब्लाऊज पीस साठी येणार आहे आपल्याला. अतिशय सुंदर अशी पटापट बुक करा, स्क्रीनशॉट मारा. ऑल इंडिया फ्री शिपिंग, 2000 रुपये फक्त साडीची किंमत असणार आहे. या रेटमध्ये ही साडी मिळणं अशक्य आहे, बघू शकता तुम्ही. पल्लू एकदम सुंदर दिसणार आहे, सिल्वरचा पल्लू आहे एकदम साडीचा. पल्लू परत एकदा तुम्हाला दाखवतोय मी कसा असणार आहे. अतिशय सुंदर असा पल्लू आहे साडीचा. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. 2000 रुपये फ्री शिपिंग फक्त. ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. कॉपर बॉर्डर पूर्ण येणार आहे साडीला. त्याच्यानंतरचा जो पॅटर्न येणार आहे नेव्ही ब्ल्यू कलर मधला आहे, अतिशय सुंदर असा. जो मगाशी दाखवला पॅटर्न तो तुम्हाला त्यातलाच कलर या राधाकृष्णामधला सेकंड कलर बघू शकता तुम्ही.
2300 रुपये. नेव्ही ब्ल्यू, सिल्वर बॉर्डर, मुनियामध्ये येणार आहे. दोन्ही साईडने मुनियाची ब्रॉकेट येणार आहे. ही मुनिया ब्रॉकेट, मुनिया ब्रॉकेटमध्ये फुलांची छोटीशी बुट्टी येणार आहे. तिला पूर्ण साडीला ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. सिल्वरमध्ये सुंदर कलर, सुंदर डिझाईन. 2300 रुपये किंमत आहे. आपल्याला येणार फ्री शिपिंग ऑल इंडिया. 2000 रुपये फक्त येणार आहे, फक्त आणि फक्त 2000 रुपये. पटापट बुक करा. नेव्ही ब्ल्यू कलरचा ब्लाऊज पीस येणार तुम्हाला. पूर्ण भरलेली साडी, अतिशय सुंदर अशी. ताई दीदींना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. 2000 रुपये साडीची किंमत असणार आहे. आणि राधेकृष्णाचं बघू शकता तुम्ही वर्कमध्ये अतिशय सुंदर असं वर्क आहे. ही मोराची डिझाईन आहे, त्यावर फुले एकदम सुंदर असतात, एकदम अँटिक पीस आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. 2000 रुपये. यानंतरचा जो पॅटर्न असणार आहे आपण अतिशय सुंदर आहे. रेड कलरमध्ये एकदम भारी कॉपर मोरबुट्टी, त्याला सिल्वरची मोरबुट्टी आहे. आधी एक जी डिझाईन दाखवली मी कलर, त्यातला सेकंड कलर आहे. 2400 रुपये. आणि हा पण येणार तुम्हाला 2000 रुपये. याचा पल्लू ब्रॉकेट पल्लू बघू शकता डबल ब्रॉकेटमध्ये. आणि त्याची जी डिझाईन आहे ही पूर्ण मोराची आहे सिल्वर कलरमध्ये, बुट्टी पण सिल्वर कलरमध्ये. अतिशय सुंदर असा 2000 रुपये फक्त आणि फक्त 2000 रुपये आपल्याला येणार आहे. पीस डिझाईन मी तुम्हाला दाखवतो. एक नंबर पीस येणार आहे. 2000 रुपयात या भावात काहीच भेटणार नाही. आज मार्केट रेटपेक्षा अतिशय स्वस्त असा मस्त पीस येणार आहे. 2000 रुपये पटापट ज्यांना पाहिजे त्यांना भेटून ऑल इंडिया फ्री शिपिंग भेटणार आहे. स्क्रीनशॉट टाका आणि आपला कलर बुक करा. ब्लाऊज पीस रेड कलरचाच येणार आहे याच्यावरती. ब्लाऊज पीसच हा रेड कलरचा बघू शकता तुम्ही. त्याला ब्लाऊज पीसला मुनिया बॉर्डर येणार आहे आणि मध्ये ती पूर्ण बुट्टी येणार आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारत जा, बुकिंग करत जा. मार्केटला या साडीतला सेकंड मी कलर दाखवलेला आहे. पल्लू बघू शकता परत एकदा. 2000 रुपये फ्री शिपिंगचं साडी येणार आहे. लास्टचा पॅटर्न जो एक राहिलेला तो पण दाखवून देतो मी तुम्हाला. आंबा कलर मध्ये असणार आहे, मुनिया बॉर्डरचाच.
सरकारच साधं.